सुरुवातीलाच बातमी येते मित्रांनो, आज 23 जुलैची महाराष्ट्राच्या राजकारणातील संध्याकाळची सर्वात मोठी घडामोड. अखेर उद्धव ठाकरेंचा मोठा विजय. कित्येक वर्षानंतर ठाकरेंच्या शिवसेनेला मोठं, सर्वात मोठं यश. मित्रांनो, बघूया सविस्तर आजची माहिती. थेट ठाकरेंच्या हाती शिवसेना आणि धनुष्यबाण. सविस्तर मित्रांनो जाणून घेऊया आजची एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला सर्वात मोठा धक्का देणारी बातमी आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसैनिकांसाठी आनंदोत्सव साजरा करणारी बातमी. नेमकं काय घडलंय मुंबई आणि सह दिल्लीमध्ये, सविस्तर बातम्या. मित्रांनो, एकनाथ शिंदे यांचा मध्यंतरी झालेला दिल्लीचा दौरा आणि तिकडे उद्धव ठाकरेंनी घेतलेली फडणवीस यांची भेट आणि आदित्य ठाकरेंनी घेतलेली फडणवीस यांची भेट. मित्रांनो, या सगळ्या घडामोडी महाराष्ट्राच्या या निकालाच्या संदर्भातील खूप मोठ्या घडामोडी असल्याचं चित्र आपणाला सर्वांना माहीत आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात एकनाथ शिंदेचं महत्व आता भाजपला कमालीचं कमी झालं असून त्यांच्या सध्या विधिमंडळातील सर्वच मंत्र्यांवरती तीव्र असे आक्षेप घेण्यात आले आहेत. मग ते प्रताप सरनाईक असोत किंवा महाराष्ट्राचे मंत्री असणारे भरत गोगावले असोत, तिकडे तिकडे देसाई असोत किंवा इतर कोणते मंत्री असोत किंवा आमदार असोत, सगळ्यांवरती खूप मोठ्या भ्रष्टाचाराचा भडीमार करत भाजपा आता मोठ्या संकटात शिंदे गटाला पाठवण्याच्या तयारीत आहे. इकडे एकनाथ शिंदेंनी देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात अमित शहा यांच्याकडे गेल्याचंही सध्या बोललं जात आहे. मित्रांनो, या सगळ्या घडामोडी महाराष्ट्राच्या राजकारणात अतिशय वेगाने घडून आल्या आहेत आणि आता मात्र ठाकरेंच्या शिवसेनेच्या संदर्भातील आणि पक्षाच्या संदर्भातील भाजपकडूनच आता खूप मोठा टर्निंग पॉइंट मिळणार आहे. या सगळ्या गोष्टी भाजपच्या दृष्टीनं खूप आल्हाददायक आणि लाभदायक आहेत. ठाकरेंना देखील या गोष्टी खूप महत्त्वाच्या वाटू शकतात, कारण की एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या गोची करण्यामध्ये उद्धव ठाकरेंचा खूप मोठा भरीव हात भाजपला असल्याचंही सध्या दिसत आहे. आजच उद्धव ठाकरेंनी देवेंद्र फडणवीस यांचं तोंड भरून अगदी कौतुक केलं आहे. याच्या अगोदर कधी देवेंद्र फडणवीसांचं कौतुक उद्धव ठाकरेंनी अशा शब्दात केलं नव्हतं. त्यांनी सरळ सरळ म्हटलं की देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे सर्वात यशस्वी मुख्यमंत्री आहेत. त्याचवेळी यांच्या यांच्या हुशारीला आता केंद्राची गरज आहे. नक्कीच एक दिवस देवेंद्र फडणवीस केंद्रात सर्वोच्च पद सांभाळतील असं वक्तव्य उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडून येणं आणि सुप्रीम कोर्टातून ठाकरेंच्या चिन्हाची आणि पक्षाची सुनावणी येणं, या सगळ्या घडामोडींचा इत्यंभूत असा संदर्भ लावण्याचा प्रयत्न केला तर या संबंधामागे केंद्राचं मोठं राजकारण असल्याचीही घडामोड समोर येत आहे. देवेंद्र फडणवीस असो किंवा भाजप असो, आगामी काही महिन्यामध्ये पुढील होणाऱ्या काही कालावधीमध्ये भाजपला होणारा धोका ते सहज ओळखू लागलेत.
आणि त्यांना धोका आता समजू लागलाय की केंद्रातील सरकार आता डळमळीत झालंय, आता त्यांना वाटेल तेवढं बहुमत नाहीये. नितीश कुमार केंद्रातील सरकारांचा विधानसभा निवडणुकीच्या वेळी पाठिंबा करणार असल्याची भाजपला कुणकुण लागली असून त्यांना उपराष्ट्रपद दिलं तर ते हलणार नाहीत, हा देखील एक संदर्भ सध्या लावला जातोय. मात्र नितीश कुमारांना उपराष्ट्रपती करून भाजपा इतर राजकीय पक्षांना कोणता संदेश देते हे पाहावं लागेल. परंतु नितीश कुमार उपराष्ट्रपती घेतील अशी शक्यता कमी आहे. याच वेळी जर नितीश कुमारांनी केंद्रातील सत्तेचा राजीनामा काढला तर मात्र मित्रांनो, आता केंद्रात उद्धव ठाकरेंशिवाय भाजपला पर्याय राहू शकत नाही, ही देखील महत्त्वाची घडामोड आहे. आणि या दृष्टीनं मित्रांनो, केंद्रात देखील निवडणूक आयोगाने आता जर उत्तर बदललं आणि उद्धव ठाकरेंच्या हाती शिवसेना दिली तर सुप्रीम कोर्ट देखील आपला निर्णय बदलून एकनाथ शिंदेच्या हातातला शिवसेना पक्ष आणि शिवसेनेचं चिन्ह उद्धव ठाकरेंच्या हाती देईल अशी शक्यता आहे. आणि उद्धव ठाकरेंच्या हाती देणं हे काही अवघड नसल्याचं देखील सध्या बोललं जात आहे. जर या घडामोडी अतिशय वेगाने घडल्या तर मात्र देवेंद्र फडणवीस यांचा विजय, ठाकरेंचा विजय, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचा मोठा पराभव होणार लागेल. त्यामुळे कोर्टाचे आदेश लवकरच येतील, त्याची वाट आपण बघूयात. मित्रांनो, याबद्दल आपल्याला काय वाटतंय प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.